माझे नाव आहे शुभ्रनील विलास टेंकाळे. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकतो. मी
जवळ घे माईक, जवळ घे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हा सर्वांना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. राष्ट्रपदाची शपथ घेतली होती तेव्हा त्यांच्या जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याची इच्छा प्रकट केली होती. देशातील शिक्षकाचा गौरव हाच आपला गौरव म्हणून असल्याचे त्यांनी सांगितले होते. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म पाच सप्टेंबर रोजी म- मद्रासजवळील तिरुतनी या गावी झाला. ते ब्राह्मण कुळातील असल्याने त्यांच्या घरात धार्मिक विधी केल्या जात असे. जाता जाता एवढेच बोलतो की दिला आम्हाला ज्ञानाचं भंडार, केला आम्हाला भविष्यासाठी तयार तयार दिला आम्हाला ज्ञानाचं भंडार, केला आम्हाला भविष्यासाठी तयार. आम्ही आभारी आहोत गुरु गुरूंचे, आम्ही आभारी आहोत गुरूंचे, ज्याने आम्हाला घडवलं आज, ज्याने आम्हाला घडवलं आज.